विमान अपघाताच्या एक दिवसाच्या आधी प्रफुल्ल पटेल यांनी फोन अजितदादांना केल्याचा दावा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदुरावांनी केलाय. प्रफुल्ल पटेल यांच्या फोननंतर दादांनी प्रवासाचा निर्णय बदलला असा दावा राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदुरावांनी केलाय. प्रफुल्ल पटेल यांचा मंत्रालयातील फाईल संदर्भात फोन आल्यानंतर दादांनी बाय रोड जाणं रद्द केलं असंही प्रमोद हिंदुरावांनी म्हटलेलं आहे. फाईल क्लिअर करायची आहे, दादांना फोन आला असंही प्रमोद हिंदुराव म्हणतायत. दादा गाडीनं जाणार होते, बॅगाही गाडीत भरलेल्या होत्या असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान 27 जानेवारीला संध्याकाळी अजित पवारांसोबत माझी भेट नियोजित होती, त्यानुसार भेट झाल्याची माहिती सुनील तटकरे यांनी दिली आहे.
त्या दिवशी त्यांना जायचं होतं दुसऱ्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी त्यांची तयारी झाली होती, आपण रोडनी जायचं, बाय रोडनी जायचं. सर्व बॅगा गाडीमध्ये टाकल्या आणि प्रफुल्ल पटेल साहेब कोणाचा तरी फोन आला होता त्यांना, तर माझं काहीतरी काम वाटतंय मंत्रालयामध्ये, ती फाईल क्लिअर नाही, म्हणून त्यांनी सेक्रेटरीला फोन लावला आणि सांगितलं ते कागदपत्र घेऊन ये, परत मी आठवडाभर काही इलेक्शनला जाणार आहे. ती फाईल आणायला 7:30-8 वाजले. पण त्यांनी परत त्या ड्रायव्हरला सांगितलं, अरे बाबा सगळे बॅगा उतरून टाक, आपण ते चॉपर घेतलंय, चार्टर फ्लाईट आहे, ते उद्या सकाळी 7:30-8 वाजता सांगा. त्या बॅगा त्यांनी परत काढल्या.
माझी नियोजित वेळ 5 वाजता होती. मी 5 वाजून 10 मिनिटांनी दादांच्याकडे होतो. माझी 6:45 7 वाजेपर्यंत भेट संपली. ती भेट 3 दिवस आधी ठरलेली होती, कारण 2 दिवस अगोदर दादा पुण्याच्या दौऱ्यावरती होते, मी रायगडच्या दौऱ्यावरती होतो.
तर प्रफुल्ल पटेल यांचा दादांना फोन आल्यानं दादांना उशीर झाला या प्रमोद हिंदुरावांच्या दाव्याला रोहित पवारांनी दुजोरा दिलाय. तर या घटनेकडे राजकीय द्वेषातून बघू नये असं राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळकेने म्हटलेलं आहे. बघूयात.
त्याचा अर्थ एकच आहे की मी कुठेही खोटं बोललेलो नाही. जे खरं आहे ते मी तिथं बोललो. जसं की 27 तारखेला तटकरे साहेब स्वतः म्हणतायत की मी तिथं आलो, उशीरपर्यंत थांबलो. दुसऱ्या बाजूला हिंदूराव भाऊ बोलतायत की प्रफुल्ल पटेल साहेबांचा फोन आला आणि मग तिथं दादांना उशीर झाला आणि मग दुसऱ्या दिवशी ते विमानाने गेले. त्याचा अर्थ 3 पैकी 2 गोष्टी जर खऱ्या असतील तर तिसरी गोष्ट पण तितकीच खरी आहे.
दादांचा चालक असलेले मामांनी सुद्धा ते वक्तव्य केलं किंवा सांगितलं की आम्ही रात्रीच बायकार जाणार होतो, परंतु आम्हाला उशीर झाला म्हणून आम्ही प्रायव्हेट फ्लाईटने त्या ठिकाणी जायचा निर्णय केला. मला असं वाटतं की आपण या घटनेकडं कुठल्याही द्वेषानं किंवा राजकीय हेतूने न पाहता जो काही घटना घडलेली आहे त्यामध्ये तपास सुरू आहे आणि तपासानंतर जी काय सत्यता आहे ती देखील बाहेर येईल, परंतु कुणी या घटनेचं राजकारण करू नये अशी माझी विनंती आहे.